P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया नव्या कोऱ्या कथेला. कथेचे नाव आहे Mister and Missus Perfect, भाग तिसरा, लेखिका प्राची सुळे. हिला भेटून पुरते दोन तासही झाले नाहीत तरी आपण कसल्या तरी शोधात होतो आणि तो शोध सापडतोय असं वाटतंय. मंदारचे विचार त्याला चमकवून गेले. छे, काहीतरीच. हिचा आपला काय संबंध? फक्त आता तोंड ओळख झाले, ते सुद्धा सहप्रवासी आणि बाजूला बसले म्हणून. उगाचच ओळखी बनवण्यात काय उपयोग? नकोच ते. मंदारने मोठ्या खिडकीतून बाहेर पाहिले. बसमध्ये शांतता होती. फक्त एसीचा मंद आवाज होता आणि तो शहारला. थोड्या वेळापूर्वी मिताली जे बोलली ते आठवलं. सगळीच शांतता आनंदमयी नसते. कधीकधी ती भूतासारखी अंगावर येते, खायला उठते. त्यावेळी वाटतं कोणीतरी जोरात बोलावे, ओरडावे, आजूबाजूच्या लोकांची पटपट कानी पडावी. काय आपण या मुलीच्या बोलण्याचा विचार करतोय? हैदराबादला जायचे, सहा महिन्यांची ट्रेनिंग घ्यायची आणि मुंबईला मस्त गलेलठ्ठ पगार घ्यायचा, बस. त्याने त्याच्या सॅकमधलं पुस्तक काढले व डोळ्यासमोर धरले. तोच तिचा आवाज कानी आला. तुम्ही ममाज बॉय वाटतं? तिने स्वतःच तिने स्वतःचं पुस्तक मिटत विचारले. स्वतःचं वाचून झाले आणि मी वाचायला घेतले तर मध्येच चोंबडेपणा करते. या बायका सतत टिवटिव करून थकत कशा नाहीत? तिच्याकडे चेहऱ्यावर कुठलीही भाव न ठेवता तो बघत राहिला. अहो, बघताय काय असे? सांगा ना. हो ना? ती पुन्हा बोलली. असं काही नाही. आई आणि बाबा दोघांचा लाडका आहे, मंदार उत्तरला. अय्या, किती छान. तुम्ही ओनली चाइल्ड का? होय. भारी मज्जा असते बुवा एकुलता एक अपत्याची. म्हणजे त्याचे सगळे हट्ट पुरवले जातात. खूप सारे लाड करणारे असतात. आजी, आजोबा, काका, काकी, मावशी, आत्या, हो की नाही? तिच्या निमुळत्या चेहऱ्याची मोहक हालचाल करत ती बोलली. तुम्ही डझनवारी भावंड आहात का? मंदारने मुद्दाम तिला टोला हाणला. मला मोठा भाऊ आहे निनाद. लग्न झाले त्याचे. लहानपणी खूप मार खाल्लाय त्याचा. अहो, भाऊगिरी करायचं फक्त. पण आई बाबा लाड करायचे. करायचे? तेव्हा करायचे हो, आणि आताही करतात, तिने पटकन म्हटले. अच्छा, हैदराबादला नातेवाईकांकडे जाताय का? खूप वेळापासून मनात असलेला प्रश्न मंदारने तिला विचारलाच. बोलले ना मगाशी, कामासाठी जाते. हाडाची पुणेकर मी. आमचे नातेवाईक सगळे पुण्यातच, इथे कोण नाही. ओके. ट्रान्सफर वगैरे झाले का? नाही, मी आर्टिस्ट आहे.
कुठला आर्टिस्ट? मी स्टिपलिंग ड्रॉइंग आर्टिस्ट आहे. मास्टर्स केले, ती म्हणाली. ते काय असते? Because माझा ड्रॉइंगशी जास्त संबंध नाही म्हणून विचारले, मंदार म्हणाला. असू द्या हो, माहीत नसलेल्या गोष्टी आवर्जून माहिती करून घ्याव्यात. उगाच लाजत बसायचे नाही. स्टिपलिंग ड्रॉइंग म्हणजे एकदम छोट्या छोट्या डॉट्स म्हणजे बिंदूंनी बनवलेले स्केच. त्यात तुम्ही निसर्ग, डोंगर, समुद्र, काहीही, अगदी व्यक्तीचे सुद्धा स्केच बनवू शकता. पण खूप वेळखाऊ काम असतं हां, आणि परफेक्शन तर एवढं हवंय की बस. मिताली एखाद्या वक्त्याच्या आवेशात बोलली. बाप रे, भारीच. मग हैदराबादला काय आहे? मुलागुंडम आर्ट गॅलरीमध्ये या स्टिपलिंग आर्टचे एक्झिबिशन आहे आणि मला तिथे प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले. छोटंसं स्पीचही देणार आहे. मी जाणार नव्हतेच, पण हे आर्ट ना माझा प्राण आहे. जे काही आहे ते याच कलेमुळे. एवढा गोल्डन चान्स आलाय तर का सोडायचा ना? परत चांगलं मानधन मिळतं, शिवाय सत्कार, ट्रॉफी, सगळं कसं छान ना? हो हो बरोबर, असा चान्स सोडायचा नसतो. मंदारच्या नकळत तोही तिच्या बडबडीला साथ देत होता. त्याने बाहेर पाहिलं. अंधारून आलेलं. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. तोच कंडक्टर उभा राहिला. पाच मिनिट में बस रुकेगी खाने के लिए, सिर्फ आधा घंटा, जल्दी जाना और जल्दी आने का, त्यांनी चिरक्या आवाजात सूचना दिली. याचा आवाज काय भारी आहे ना, मिताली हसत बोलली. काय? त्याच्या आवाजात असं काय वेगळं वाटलं तुम्हाला? बघा ना, म्हणजे त्याचा आवाज ना मॅनली आहे ना जाडाभरडा. एखाद्या भांड्यावर चाकूने ओरखडे काढले तर कसा आवाज येईल, अगदी तसा आहे, मितालीने सविस्तर समजावले. मंदारने कपाळावर हात मारून घेतला. काय मुलगी आहे, प्रत्येक गोष्ट तिच्या नजरेने बघते. त्याला हसू आले. त्याला बघून मितालीही हसली. हसताना तुम्ही एकदम छान दिसता बुवा. कोणी सांगितले का असे तुम्हाला? मिताली हे अचानक बोलली आणि मंदार गोरामोरा झाला. एका सर्वस्वी अनोळखी मुलीने त्याची अशी तारीफ करावी हे जरा जास्तच झाले. ती इतकी सुंदर, पण तिला असं बोलायचं त्याच्या मनातही आले नाही. घाबरू नका हो, मी काही तुमच्याशी फ्लर्ट वगैरे करत नाहीये. पण मला आपलं वाटलं की जे मनात आहे ते बोलावं, मग मागाहून उगाचच हुरहुर राहते. मिताली इतक्या निरागसपणे बोलली की मंदार फक्त तिच्याकडे एक टक बघत राहिला.
अहो शुकशुक, मितालीने टिचकी वाजवली. गचकन बस थांबली आणि बसलेली लोकं गुरांना चरायला सोडावे तशी उधळली. पटापट खाली उतरू लागले. शेवटाला हे दोघे खाली उतरले. सगळ्यांनी हॉटेलमधले टेबल पकडले. मिस मिताली, आता चहा प्यायचा नाहीये, जेवायचे आहे आणि प्लेट हातात घेऊन उभं राहून जेवण करणं मुश्किल होईल, मंदार तिच्याकडे बघत बोलला. तो असं बोलत असताना एक वेटर त्यांच्याकडे आला. साहब, अंदर जगह है, बैठिए, मैं ऑर्डर लेने को आता हूँ. मंदारने तिच्याकडे पाहिलं. ती गालात हसत त्याच्याकडेच बघत होती. काही न बोलता मंदार त्यांनी सांगितलेल्या जागेवर गेला. हॉटेल आतून खूप मोठे होते. साब, क्या लावू? मगाचा वेटर पटकन आला. काय घ्यायचं? मंदार मेनू कार्ड बघत होता. मला हेवी अजिबात नको. ते पराठा, रोटी, नान, चमचमीत भाजी वगैरे. तवा पुलाव आणि बुंदी रायता? वेटरकडे बघत मंदार बोलला. तुम्ही काय घेणार? त्याने तिला विचारले. तुम्ही जे घेणार तेच, मिताली चटकन बोलली आणि मंदार गोंधळला. अहो, असे गोंधळू नका. मी वेगळी डिश मागवणार, तुम्ही वेगळं मागवणार. नाही संपलं तर ते अन्न आपण टाकणार आणि मला अन्न वाया घालवणं अजिबात आवडत नाही म्हणून म्हटलं. मितालीने सुद्धा मिट मितालीने मुद्दा पटवला. करेक्ट मॅडम बोला. वेटरने दाद दिली. तुम्हाला मराठी येतं? मितालीने हसून त्याला विचारले. मराठी समजता तोडा तोडा, तो विशिष्ट पद्धतीने बोलला. अच्छा, जा लवकर आणा, आमची बस निघेल, मिताली बोलली. फिकर नॉट, बस पूरा पॅसेंजर लेकर ही जाता, अभी लाया ऑर्डर, बोलून तो धावला. मी हात वॉश करून आलो आले हं, ती उठत बोलली. मंदारने मान हलवली. ह्या मुलीमध्ये काय वेगळेपण आहे? कॉलेजपासून तो मुलींपासून चार हात लांबच राहत आला होता. म्हणजे त्यांचा तिटकारा अशातला प्रकार नव्हता. त्याच्या कॉलेज ग्रुपमध्ये दोन तीन मुली होत्या. आधीपासूनच तो ॲम्बिशियस, त्यामुळे अभ्यासात जास्त लक्ष एवढंच. त्याच्या मित्रांची कॉलेजमध्ये असलेली अफेअर्स त्याने पाहिली होती व ती तुटताना देखील पाहिली होती. एकाही मित्राचं किंवा मैत्रिणीचं प्रेम सफल झालेलं त्याला आठवत नव्हतं. कॉलेजची धुंदी उतरल्यावर मुलींना मग श्रीमंत बिझनेस करणारी मुलं नवरा म्हणून हवी होती, तर मुलांच्या वेगळ्याच कहाण्या. ही मुलगी माझ्या आईबापाला घराला सांभाळणार नाही आणि बरंच, त्यापेक्षा या फंदात पडायचंच कशाला? मंदारचा सोपा प्रश्न. मितालीचं काय वेगळेपण होते याच्यात? परत तो सावरला.
का हिचा कशाशी संबंध लावतोय आपण? अजून काही तासच ही बरोबर आहे. मग तिचा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा. मंदार विचार झटकत होता. समोर मिताली येऊन बसली हे त्याला कळलेही नाही. तुमचं विचार करून झालं असेल तर जेवून घेऊया, अन्न थंड होते. Oh yes, I am sorry, लक्षात आलं नाही. मंदार प्लेट घेत बोलला. असू दे हो, सॉरी बोलण्याएवढं काही सिरियस झालं नाही आहे. चला जेवूया. स्वतःच्या प्लेटमध्ये पुलाव वाढून घेत ती बोलली. दोघांचं खाणं झालं. बडीशेप तोंडात टाकून पाण्याची बाटली घेतली. मंदारने तिचं काही न ऐकता बिल दिले. बस सुरू व्हायला अजून थोडा अवधी होता, कारण बसमधले काही जण अजून जेवत होते. दोघे बाहेर आले. संध्याकाळ रात्रीकडे झुकत होती. मंद आल्हाददायक वारा वाहत होता. छान वाटत होते. काळे, तुमच्याकडे थोडा वेळ आहे का? मितालींनी विचारले. वेळ? तो का? म्हणजे थोडा असावा, कारण बस अजून सुरू झाली नाहीये. बरोबर. मग मघाचं अर्धवट राहिलेले काम पूर्ण करा बघू. ती डोळ्यावर उडणारे केस बाजूला करत बोलली. अर्धवट काम? ते कुठलं? तुमच्या आईला फोन करा. ती माऊली वाट पाहत असेल. तुम्ही कॉल केला तर रात्रीचं सुखाने जेवेल ती. ती इतक्या सहजपणे बोलली की मंदारला काही शब्द सुचलेच नाही. मलाही माझ्या आईशी गप्पा मारायच्या आहेत. आलेच हं. असं बोलून ती त्याच्यापासून थोडं लांब गेली. मंदारने मोबाईल काढला व स्क्रीनवर I D लिहिलेल्या नंबरला कॉल लावला. नकळत त्याच्या डोळ्यातून एक टिपूस ओघळून स्क्रीनवर पडला. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. कथा लिखित व आवाज प्राची सुळे. मनपूर्वक धन्यवाद.